नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या Navrenu vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये खूप ही मजा येणार आहे. तर आज आम्ही खेळणार आहे एक छोटासा गेम, खूप मस्त आहे हा. तर या गेमचं नाव आहे, ऋतू काय नाव आहे? काउंटडाऊन झेपियर हे या गेमचं नाव आहे.
झेपियर.
तर खूप मस्त गेम आहे, तुम्ही पण खेळू शकता. तर मी एक हा टू प्लेयर्सचा गेम आहे.
टू प्लेयर्स गेम आहे.
तर या गेममध्ये काय काय करायला लागतं ऋतुराज सांगेल तुम्हाला. सांग.
यातलं यात पाच लेटरपेक्षा जास्त लेटर्स पाहिजे. पाच लेटर असतील तर ह्याच्या पुढं इथं ब्लँक्स दिलेत ते लावू शकतो या पुढं. आणि पहिलं लेटर दाखवायचं आणि जर पहिल्या लेटरवरनं गेस करायचं ना, जर मी इथं ए सांगितलं आणि इथं ए असलं तर खोलासा.
अच्छा ठीक आहे.
हे आलं ना हे
तर मित्रांनो तुम्हाला हा गेम लक्षात येईल. आम्ही एक सुरुवात करून दाखवतो कसं खेळायचं ते. तर मी ऋतुराजला एक नाव देणार आहे, म्हणजे एक वर्ड देणार आहे. तर ते वर्ड तो ओळखतोय का बघूया. तर मी काय वर्ड देणार आहे ते तुमच्यासमोर तुम्हाला इथे दिसेल मी काय टाकणार आहे. तर मी त्याला हे पहिलं लेटर ओपन करून दाखवणार आहे. त्यानंतर तो ए बी सी डीमधलं कुठलंही लेटर एक एक सांगेल, ते मी ओपन करणार. जर चुकलं तर मी हे राऊंड फिरवणार. बघूया तो हे लेटर ओळखू शकतोय का नाही. तो let's start Ritu. Okay.
आ
तर मित्रांनो बघा मी ऋतुराजला कोणतं आहे तुम्हाला फक्त दिसणार आहे हे, ऋतुराजला दिसणार नाही, कारण तिकडनं जर बघितलं तर पूर्ण ब्लँक दिसणार आहे. ते तुम्हाला बा बॅक साईडने पण दाखवतो.
खोला पहिलं.
तर मित्रांनो हा ऋतुराजला शब्द दिलेला आहे. तर आपण बॅक साईडला बघूया की त्याला त्याच्या साईडने काय दिसतंय. तर बॅक साईडने मित्रांनो बघा पूर्ण ब्लँक आहे, तर त्याला काही दिसणार नाही. तर त्याला आपण सुरुवातीचा अक्षर ओळखण्यासाठी एक लेटर ओपन करून दाखवणार आहे. त्यानंतर ते बाकीचा अक्षर त्यांनी ओळखायला पाहिजे. चल ऋतू स्टार्ट.
ए ए
ए ए मित्रांनो त्यांनी सांगितलं आहे, तर ह्यामध्ये ए लेटर नाही आहे, तर मी फिरवणार आहे हे.
काय
तर मित्रांनो हे जे फिरवतो ते स्टार्टपासून चालू होणार आहे. तर ऋतुराज सांगेल तुम्हाला ऋत या या ब्लूवरून की स्टार्ट
हे स्टार्ट आहे आणि जर हे हे स्टार्ट आहे, हे असं फिरतं आणि आणि
फिरून दाखव. स्टार्ट. जसं चुकेल तसं ते फिरवायचं आणि लास्टला काय येईल
थांबा, लास्टला हे आलं तो मी हरलो.
तर तो हरला. तर ह्याने आता ए सांगितलं आहे, एकदा मी फिरवलं आहे. आता नेक्स्ट लेटर ऋतू सांग, नेक्स्ट सांग, अजून तू ओळखलं नाही.
You you
You राईट.
O
ओ अरे
Y O U
मित्रांनो, ऋतुराजला समजलेलं आहे असं वाटतंय आणि त्याला एका यूमुळं
U U U T T T
यूमुळे त्याला समजलं आहे हे काय लिहिलेलं आहे, त्यामुळे तो फास्टमध्ये ओळखून दाखवत आहे.
B B B
B.
E E E
<laughs> समजलं मित्रांनो गेम?
U two B.
तर त्यांनी ओळखलं आहे YouTube.
Blank कसं टाकलं तुम्ही?
परफेक्ट.
ब्लँक नाही टाकू शकत,
का मी टाकू शकतो,
कारण की जर पाच वर्ड असतील तर टाकू शकतो ब्लँक.
काय नाही.
चला आता मी म्हणू का वर्ड?
ऋतुराजने YouTube ओळखलेला आहे.
मी म्हणू का आता वर्ड?
मित्रांनो, मागच्या गेममध्ये ऋतुराज जिंकलेला आहे आणि आता तो मला लेटर देणार आहे. तर बघूया मी हे लेटर ओळखतोय का. जर ओळखलं तर मी पण जिंकणार आणि ओळखू शकलो नाही तर मी हरलो असं समजा. तर ऋतुराज हा बघा त्यांनी काय लेटर दिलं असेल हे तुम्ही बघा, मी बघणार नाही. ऋतुराज, तुझं लेटर झाल्यावर दाखव सर्वांना की तू काय लेटर दिला आहे मला.
हे लेटर दिलं आहे
नाही बघ. तर मित्रांनो, ऋतुराजने हे लेटर मला दिलं आहे, तर मी आता ओळखणार आहे. दिसतंय ना? हां, तर आता मी एक फर्स्ट लेटर ओपन करू तू. तर मित्रांनो, ऋतुराजने हा फर्स्ट लेटर ओपन केला आहे. जर मी हे आता मी जर एक लेटर बोललो आणि ते जर चुकलं तर तो हे व्हील फिरवणार आणि नेक्स्ट जाणार.
तर हा सांगा वर्ड.
ठीक आहे. एच. मित्रांनो, एच नाही आहे म्हणून त्यांनी व्हील फिरवलं आहे.
एच नाहीये, तुम्हाला पण माहिती आहे ना एच नाहीये.
ठीक आहे. यू.
You ना नाही यू,
अरे यार, यू पण नाही आहे.
यू पण नाहीये. काय मी जिंकणार आहे असं वाटतंय मला बॅच.
तू मग अशी ओळखलं, आता मला ओळखता येत नाही. आता हे अवघड लेटर दिलं आहे ऋतू.
मी काय करू त्याच्यात होतं.
ओ तर ओळखलं. ओ नंतर कुठलं लेटर असणार आहे बघूया. हे ह्याच्यातलं बघून सांगितलं आहे ऋतूने.
एक सेकंड.
एस.
एस ना घ्या एस.
अरे यार, एस पण नाही आहे आणि थ्री. आता या लेगवर मी आलो आहे, इथे इथे आलो आहे. अजून हे एवढे सगळे जर लेटर चुकलं आणि इथे आलो तर मी हरलो. काय नाव असेल?
गाईस तुम्हाला बघायचं आहे का हे काय लिहिलंय मी?
हे बघा असं इथं
काय बघायचं आहे, ऑलरेडी त्यांना दाखवलेच इथं.
नाही, ते इथं पण आहे, इथं बघून दिलं मी.
मग पी,
पी ना, घ्या पी,
अरे यार पी पण नाही आहे.
घ्या पी. हा ते
एम
एम ना, घ्या एम. दोनदा फिरलं आता जर सांगितलं तरी.
दोन फिरवले. आर,
आर ना नाहीये, फिरवलेलंच आहे.
अच्छा, तर मी कुठं आलो आहे, किती नंबरला आहे यार?
गाईज इन्सान, एक हाताचा इन्सान वर आलाय.
एक हाताच्या इन्सानवर आलो आहे. आता एकही ओळखलं नाही मी अजून.
मी तर कशावर ई ना, ई ना, एक तरी ओळख.
ई, अच्छा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, पण आता मला ओळखताच येईना झालं तर काय करणार.
काहीच कमेंटमध्ये नका सांगू यांना. काय लेट ह्याच्यातलं स्पेलिंग बरोबर आहे का माहीत नाही मला.
बरी आहेस,
येस ना बोललेला,
सांग ना, बोललो होतो म्हणून.
मला काय माहीत.
टी
टी ना, घ्या टी. गाईज एक म्हणजे
हारलो की एकच राहिला आता,
हा एकच
एकच राहिला आता.
नाही, अजून दोन आहेत, अजून एक
बरं एन
एन ना, तरी पण नाही समजलं. O N O N.
N काय असू शकतं हे नाव? नाही,
मी मगाशी तिथं मराठीच्या वहीत लिहिलाय तो वर्ड, तो आहे एवढी हिंट दिली.
काय
मी मराठीच्या वहीत लिहिला आहे.
मराठीच्या वहीत लिहिला आहे हा वर्ड.
आत्ता मगाशी लिहिलं की आठवत नाही यार.
दाखव मराठीची वही.
नाही मराठीची वही नाही,
पण मराठीच्या वही वहीमध्ये मराठी लिहिला ना, इंग्लिश वर्ड थोडी. हा
मी काय सांगू, पण लिहिलंय, पण माहीत नाही काय लिहिलंय.
इंग्लिश वर्ड दिसतोय.
मराठीच्या वहीत पहिल्याच पेजवर लिहिलंय, पहिल्याच. बघून आलो, पहिल्याच पेजवर लिहिलंय का, पहिल्याच पेजवर लिहिलंय का बघून आलो. हम्म पहिल्याच पेजवर लिहिलंय आणि आठव्या नंबरला लिहिलंय, आठव्या एट नंबरला लिहिलंय.
<laughs> अच्छा, थोडंसं हिंट मिळाली आहे मला काहीतरी. आता किती आले? इथपर्यंत आले, अजून दोनच राहिले ना.
अजून एक किती वेळ?
अच्छा, मराठीच्या
हा अजून दोन राहिले, नाही एक राहिला.
मराठीच्या बुकमधला हा शब्द आहे. त्याने आत्ताच शुद्धलेखनाच्या वहीत त्याने हा शब्द लिहिलेला आहे.
आठवलं ना?
आता मला थोडं थोडं आठवतंय, कारण ते शब्द मीच त्याला लिहायला सांगितले होते. तर नेक्स्ट शब्द असणार आहे वाय.
वाय ना गेस केला आता.
अच्छा, इकडनं जर मित्रांनो बघितलं तुम्ही तो इथं ओ येणार, जी ई एन. तर मित्रांनो मला दिसतंय हा शब्द आहे ऑक्सिजन. मग इथं एक्स आणि इथं जी. तर नाव मी हे मी पण हे ओळखलं आहे ऑक्सिजन.
ऑक्सिजन.
तर फायनली मी पण ओळखलं आहे ऑक्सिजन. तर मित्रांनो बघा किती सुंदर गेम आहे, तुम्ही तुमच्या मुलांसोबत खेळू शकता. मस्त गेम आहे, टाइमपास गेम आहे आणि मेन म्हणजे लहान मुलं एक एक वर्ड त्यांचं इंग्लिश खूप छान होईल.
आणि हा वर्ड इथं होता, इथं ऑक्सिजन.
तर हा वर्ड इथं ऑक्सिजनमधला हा बघून त्याने सांगितला आहे. त्यामुळे हा गेम खूप मस्त आहे. तुम्हीही तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो पुढचा व्हिडिओ एक नवीन शब्द घेऊन येणार आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.